रक्तक्षय म्हणजे आपल्या शरीरामध्ये, आपल्या रक्तामध्ये लाल रंगाच्या किंवा तांबड्या रंगाच्या पेशी कमी होणे. तर या आजारामध्ये आपल्याला आपल्या केसांवर आणि चेहऱ्यावर, स्किनवर, नखांवर काही बदल दिसतात आणि त्यावरून आपण Anaemia झालेला आहे हे ओळखू शकतो. तसंच इतर काही लक्षणेसुद्धा दिसतात, जसं थकवा येणे, चक्कर येणे, धाप लागणे, काही करायची इच्छा नसणे. या सगळ्या जर आपल्याला लक्षणे आढळत असतील तर आपण आपले रक्त चेक करून घ्यायला पाहिजे. फिमेल्समध्ये म्हणजे स्त्रियांमध्ये याचे मुख्य कारण असते आपल्या मासिक पाळीमध्ये ब्लिडिंग जास्त होणे. तसंच काही लोकांना जर ते खातात, पालेभाज्या खातात आणि आयर्नयुक्त आहार पण घेतात, तरी पण त्यांचं रक्त वाढत नाही, कारण काही काही लोकांमध्ये पोटातील म्हणजे आतड्यातील कृमी असतात. तर अशा लोकांमध्ये ते खाल्लेलंसुद्धा ते ॲब्झॉर्ब होत नाही इंटेस्टाईनमध्ये, त्यामुळे सुद्धा Anaemia होऊ शकतो. तिसरं म्हणजे जर आपल्याला मूळव्याध आहे तर आपलं ब्लड लॉस होतो, त्यामुळे सुद्धा Anaemia होऊ शकतो. फिमेल्सला 12 ते 14 असायला पाहिजे हिमोग्लोबिनचं प्रमाण आणि मेल्समध्ये 14 ते 16 असायला पाहिजे. तर आपल्या इंडियामध्ये ही फिमेल्स जनरली बघितलं आहे की 10 किंवा त्याच्यापेक्षा खालीच असते हिमोग्लोबिनचं प्रमाण. तर मेनली ब्लड लॉस होतो आणि त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, मेन्स्ट्रुअल ब्लड लॉस म्हणजेच पाळीमध्ये, त्यामुळे मग अशक्तपणा, थकवा, कमजोरी, धाप लागणे या सगळे लक्षणं दिसतात. तर जर आपल्या डोळ्याच्या खाली पापण्यावर आपल्याला पांढरं स्किन दिसत असेल किंवा आपल्या नखाच्या खाली आपल्याला पांढरं त्वचा दिसत असेल तर ते एक Anaemia चे लक्षण आहे. दुसरं म्हणजे हे आपल्याला रक्त वाढवायला, आता समजा आपल्याला कळालं आहे की आपलं रक्त कमी आहे तर आपण औषधोपचार प्लस आपल्या आहारामध्ये बदल करायला पाहिजे. जर खूप कमी आहे तर डॉक्टर आपल्याला काही इंजेक्शनद्वारे वाढवतील किंवा मग आपल्याला काही टॅबलेटचा कोर्स देतील. तर जनरली असं बघितलं आहे की पेशंट 15 दिवस, 20 दिवस किंवा 1 महिना टॅबलेट्स घेतात आणि मग त्यांना वाटते की खूप टॅबलेट्स खाल्ल्या, पण असं नसते. RBCची लाईफ सायकल 4 मंथ्सची असते, म्हणजे लाल रक्तपेशी तयार व्हायला 4 महिने लागतात. तर आपण कमीत कमी 4 ते 6 महिने कोर्स केलं तर आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण 1 ते 2 पॉईंटनी वाढते. त्यामुळे आपण पेशन्स ठेवून, धीर ठेवून या गोळ्या खायला पाहिजे. एखाद्यालाच या गोळ्या खाल्ल्याने पोटाचे त्रास किंवा लूज मोशन होतात, पण जनरली बाकी लोकांना हे म्हणजे सूट होतात या गोळ्या. मग आपण ही गोळी रात्री जेवणाच्या नंतर खायला पाहिजे. तसंच आपल्या आहारामध्ये पेन खजूर, मनुके, चिक्की शेंगदाण्याची किंवा तिळगूळ, प्रत्येक ऑल टाईप्स ऑफ पालेभाज्या आणि बीटचे आपण कांजी करून पण पिऊ शकतो. म्हणजे बीट उन्हात ठेवायचं, काचेमध्ये बीट, टोमॅटो वगैरे पाण्यात टाकून आणि मग 4-5 दिवसांनी त्याची कांजी तयार होते, ते आपण दररोज पिऊ शकतो. तर असे घरगुती उपायसुद्धा करायला पाहिजे. याशिवाय आपण आपले हिमोग्लोबिन तपासून हिमोग्लोबिन आणि सीरम फेरिटीन म्हणजे आयर्नचे स्टोअर किती आपल्या बॉडीमध्ये हे सगळं हे सुद्धा तपासणे गरजेचे आहे. कारण आमच्याकडे जे पेशंट येतात जनरली हेअर लॉस म्हणून येतात, त्यांना वाटते की हेअर लॉस आहे तर डॉक्टर आपल्याला तेल देतील, शॅम्पू देतील आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण 90% लोकांमध्ये फेरिटीन कमी असते, म्हणजे कसं तरी ओढून ताणून त्यांचं हिमोग्लोबिन आलेलं आहे 10पर्यंत, पण त्यांना रक्तामध्ये आयर्नचं स्टोअरच कमी आहे. तर हे की कोणाचं 5, कोणाचं 10 असं असते, हे आपल्याला 60 ते 70पेक्षा जास्त पाहिजे. तर स्टोअर कमी असलं तर आपला हेअर लॉसचा प्रॉब्लेम सुरू होते. याशिवाय व्हिटॅमिन B12ची कमतरता आणि फोलिक ॲसिडची कमतरतामुळे सुद्धा Anaemia होऊ शकतो. तर व्हिटॅमिन आता आपण बघूया व्हिटॅमिन B12साठी आपण काय करायला पाहिजे. आयर्नसाठी तर आपल्याला अंडे, नॉनव्हेज यामध्ये सुद्धा प्रोटीन आणि आयर्न भरपूर प्रमाणात मिळतं, हे सुद्धा आपण आहारात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन B12ची कमतरता जनरली जे प्युअर व्हेजिटेरियन असतात त्यांना असं आढळते की त्यांच्यामध्ये हे व्हिटॅमिन B12 कमी पडतं. मग अशा लोकांमध्ये आपण व्हिटॅमिन B12चे इंजेक्शन ट्वाईस वीकली म्हणजेच आठवड्यातून दोनदा घेऊ शकतो इंट्रामस्क्युलर. असं 5 डोस जर आपण केले तर 6 to 7 months आपल्याला व्हिटॅमिन B12ची कमतरता भासणार नाही. शक्यतो म्हणजे हे अंडे आणि नॉनव्हेजमध्ये जास्त आढळते, तरी पण व्हिटॅमिन B, B complex, B12 आपण दूध, दुधापासून तयार झालेले पदार्थ यामध्ये पण मिळू शकते.